नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला संपूर्ण महाराष्ट्रात फटका बसला असला तरी कोकणात मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड या दोन लोकसभा मतदारसंघात महायुतीला चांगलं यश मिळालं. या लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नारायण राणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे दोन नेते खासदार झाले. पण आता याच रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, या पाच विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघापैकी राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण हे तीन विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येतात, तर गुहागर आणि दापोली हे दोन विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येतात. रत्नागिरी जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ येतो रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उदय सामंत हे विद्यमान आमदार आहेत. हा मतदारसंघ उदय सामंत यांचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं तरी चालेल. या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उदय सामंत पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊ ला सुद्धा ते राष्ट्रवादीकडून या मतदारसंघातून आमदार झाले. पुढे त्यांनी दोन हजार चौदा निवडणुकीच्या पूर्वी शिवसेनेचं धनुष्यबाण आपल्या हाती घेतलं आणि दोन हजार चौदा मध्ये लढवलेल्या विधानसभा निवडणुकीत ते शिवसेनेकडून पहिल्यांदा आमदार झाले व दोन हजार एकोणीस ला पुन्हा शिवसेनेच्या तिकिटावरती या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून उदय सामंत चौथ्यांदा आमदार झाले. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये उदय सामंत हे महाराष्ट्र राज्याचे तंत्र शिक्षण मंत्री सुद्धा राहिले. पुढे शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर उदय सामंत हे शिंदेसोबत गेले आणि शिंदेच्या सरकारमध्ये सुद्धा ते सध्या उद्योग मंत्री आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत उदय सामंत यांनी या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुदेश मयेकर यांचा पराभव केला होता. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार अद्याप निश्चित नसला तरी लोकसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार यांना चांगले लीड मिळालं होतं. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून उदय सामंत यांना आमदारकीसाठी चांगली कडवी झुंज मिळू शकते. पुढील मतदारसंघ येतो राजापूर विधानसभा मतदारसंघ. राजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेने एखाद्या दगडाला जरी उभं केलं तरी तो या विधानसभा मतदारसंघातून आमदार होईल एवढी या विधानसभा मतदारसंघावरती शिवसेनेची पकड आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राजन साळवी हे विद्यमान आमदार आहेत. राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे नेते मानले जातात. राजन साळवी या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ ला पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे तीन वेळा या विधानसभा मतदारसंघातून आमदार होत त्यांनी शिवसेनेकडून हॅट्रिक मारली. पुढे झालेल्या शिवसेना पक्ष फुटीत राजन साळवी हे ठाकरेंसोबत राहिले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राजन साळवी यांची उमेदवारी जवळपास फिक्स मानली जाते. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून राजन साळवी यांनी काँग्रेसच्या अविनाश लाड यांचा पराभव केला होता. या विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून जरी राजन साळवी यांची उमेदवारी फिक्स मानली जात असली तरी त्यांच्या विरोधात महायुतीकडून या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता या विधानसभा मतदारसंघात किरण सामंत विरुद्ध राजन साळवी अशी निवडणूक होऊ शकते, पण सध्या तरी या विधानसभा मतदारसंघातून राजन साळवी यांचं पारडं जड दिसून येत आहे. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा तिसरा विधानसभा मतदारसंघ चिपळूण विधानसभा मतदारसंघ. चिपळूण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेखर निकम हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून शेखर निकम विरुद्ध शिवसेनेचे सदानंद चव्हाण यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये दोन वेळचे आमदार असणारे सदानंद चव्हाण यांचा पराभव करून शेखर निकम आमदार झाले. पुढे राष्ट्रवादीमध्ये झालेल्या पक्षफुटीत शेखर निकम हे अजित पवार यांच्या सोबत गेले. त्यामुळे आता सदानंद चव्हाण आणि शेखर निकम हे दोन्ही नेते महायुतीमध्ये आहेत. महायुतीकडून शेखर निकम यांना या विधानसभा मतदारसंघातून पुन्हा संधी मिळू शकते, तर महाविकास आघाडीकडून या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे रोहन बने आणि भास्कर जाधव हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं बोललं जातंय. सध्या तरी या विधानसभा मतदारसंघातून शेखर निकम विरुद्ध रोहन बने अशी निवडणूक होईल असं चित्र दिसून येत आहे. आता या विधानसभा मतदारसंघातून शेखर निकम दुसऱ्यांदा आमदार होत आहेत की रोहन बने त्यांचा पराभव करून या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंचा मशाल पेटवतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. रत्नागिरी जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ येतो गुहागर विधानसभा मतदारसंघ. गुहागर विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या गुहागर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भास्कर जाधव हे विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी तीन वेळेस लगातार आमदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहादेव बेटकर यांचा पराभव केला होता. या गुहागर विधानसभा मतदारसंघावरती भास्कर जाधव यांची चांगली ताकद आहे. त्यामुळे या दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव पुन्हा बाजी मारू शकतात. त्यांच्या विरोधात भाजपचे विनय नातू हे या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत असं बोललं जातंय. पण सध्या तरी या विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव यांचंच पारडं जड दिसतंय. रत्नागिरी जिल्ह्यातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ येतो दापोली विधानसभा मतदारसंघ. दापोली विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राम कदम यांचे पुत्र योगेश कदम हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून योगेश कदम विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय कदम यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये संजय कदम यांचा पराभव करून योगेश कदम आमदार झाले होते. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून योगेश कदम यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे आपली संपूर्ण ताकद लावतील. रामदास कदम ठाकरेंवरती वेळोवेळी टीका करतात, त्यामुळे याचा बदला घेण्यासाठी त्यामुळे योगेश कदम यांचा पराभव करण्यासाठी या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे पूर्ण ते प्रयत्न करतील. मित्रांनो, हे होते रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती. या पाच विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल व या विधानसभा मतदारसंघावरती कोणाचं वर्चस्व राहील, शिवसेना ठाकरे गट की शिवसेना शिंदे गट, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.